नमस्कार दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
नमस्ते. आपण पाहू शकता, जो भाग्योदय सप्लायर्सचा ओनर आहे बर्गे नामक प्रितम बर्गे, तर त्यानं या इथून हा जो वाट दिसतोय आतला आपण आता घेतलेलाच आहे, या इथून सर्व डंपर नेऊन हे सगळं ह्या सगळा चिखलाचा राबडा हा रस्त्यावर येतो. साधारणतः इकडं शंभर मीटर राबडा पसरलेला आहे चिखलाचा, इकडं शंभर मीटर राबडा पसरलेला आहे चिखलाचा. यातून येण्या जाणाऱ्या लोकांना, शेतकऱ्यांना बराचसा त्रास होत आहे आणि शेतकऱ्यांच्या टू व्हीलर घसरून पडते. तिकडं जरंडेश्वरचा डोंगर आहे, इथं भक्त लोक येत असतात पहाटेचे जरंडेच्या डोंगराला. ते बरेचसे भक्त असे टू व्हीलरवरून पहाटेचे घसरून चिखलाच्या दलदलीवर पडलेत असं आमच्या कानावर आहे. आमची शेती ही सामने आहे आणि आम्हाला याचा भयंकर त्रास होतो. माझी गाडी दोन तीन वेळा पडलेली. माझी साधारणतः अं, गा एकदा तो बंपर चेपून टाकी चेपलेली होती. तर मग मी त्याला बोलल्यानंतर मागच्या वेळी त्याच्यावर तक्रार केलेली आपण, आणि केल्यानंतर सुद्धा ते असाच पद्धतीनं चार दिवस बंद ठेवायचा आणि परत उद्योग चालू करायचा, हे सर्व दामटून चाललेलं आहे. तर याच्यावर कुठंतरी प्रशासनानं जरब बसवावी आणि ही जरब बसवत असताना यानं या महसुलातून जे काही प्रॉपर्टीज खरेदी केलेले आहेत त्याची चौकशी कलेक्टरामार्फत लावावी आणि इथल्या स्थानिकांचा जो त्रास होतोय हा त्रास पूर्णतः बंद व्हावा अशी अपेक्षा माझी आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे काही खोटं नाही, हे दिसते तुम्हाला सगळं. जिथं आता आता हे शेतकऱ्यांनी पाचट वगैरे टाकले का ते येताच येत नाही, चालताच येत नाही इथून, म्हणून ही अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
सातारा प्रांत ऑफिसरनं याच्यावर ॲक्शन म्हणून इकडं आलेले पाहणी करायला, पण तिथपासून आल्यानंतर यांना हा सगळा उद्योग बंद केलेला आहे. बंद जरी केलेला असला तरी जो शासनाचा नियम आहे तो याला लागू करायचाच आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. नमस्ते. आज अ, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी चिंचनेर निंब व परिसरामध्ये जे काही काळ्या मार्गानं वाम मार्गानं जे काही न, बेकायदेशीरपणे गौण खनिजचे वाहतूक चालू आहे किंवा जे काही चालू आहे चुकीचे व्यवसाय चालू आहेत, त्या व्यवसायाचा लोकांना जो त्रास होतो या संदर्भात आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्याच्या अनुषंगानं अ, प्रीतम संपत बर्गे या नामकचा व्यक्ती अ, चिंचनेर निंबमध्ये एक साधारणतः तीन ठिकाणी त्यानं मोठेले असे सत्तर सत्तर साठ साठ फुटाचे त्यानं उंच असे मुरमाचं गौण खनिज उत्खनन केलेलं आहे. ते पूर्णतः सातबाऱ्यामध्ये केलेलं आहे.
वास्तविक गौण खनिज करत असताना त्याला रिझर्वेशन असे टेकडे असतात, मोठेले हिल स्टेशन असतात, त्या ठिकाणी रिझर्वेशनमध्ये ते करायचं असतं. त्यानं कशा पद्धतीनं ते रॉयल्टी भरून केलेलं आहे, काय केलेलं आहे, का अनाठाई केलेलं आहे, हे पाहणं औत्सुक्यात राहणार आहे. त्याची चौकशी लावलेली आहे आपण. त्यामध्ये असं उत्खनन करत असताना ते सर्व उत्खनन हे तो रेल्वेला टाकतो असं आमच्या कानावर आहे. ते राजरोसपणे त्याच्याकडे साधारणतः चार पाच डंपर आहेत, तीन चार जी सी बी आहेत आणि एक चार तीन चार ट्रॅक्टर आहेत. हे सर्व उद्योग हा दिवस रात्र करत असतो. याला कोणती यंत्रणा मॅनेज आहे ह्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. कारण आज साधारणतः सगळ्या परिसराचा जर पाहणी केली आपण, बघितली ते सर्व तुम्ही, तर त्या परिसराची पाहणी केली तर लक्षात येतं की सगळे जे रस्ते आहेत हे सगळे रस्ते खड्डे झालेत. सगळ्या रस्त्याला साधारणतः त्या रस्त्याला इतके खड्डे झालेत की तिथून त्रिपुटीला जे लोक जातात, शेतकरी वर्ग जातो, कामगार वर्ग जातो, बरेच हानी झालेले आहेत. त्या ठिकाणी खालच्या बाजूला एक निगडीची महिला मृत पावलेली आहे या खड्ड्यामध्ये ढासळून. एक माहिती घेतली मी थोडी, तर त्यामध्ये एक साधारणतः अंगापूरचे एक जेंट्स आहेत, त्यांचा पाय नडगीच्या खाली मोडलेला आहे. जी व्यक्ती निगडीची एक्सपायर झाली ती स्वतःच्या मुलाचं लग्न ठरवण्यासाठी आमच्या गावामध्ये आलेली. पण असं झालं की त्या गावाची अवस्था बघून, त्या रस्त्याची अवस्था बघून ते लग्नच मोडलं आणि त्या बिचारीचा एक साधारणतः कराडला ॲडमिट होती ती, तिचा हकनाक जीव गेला. सहा सात लाख रुपये तिचे खर्च झाले. प्रशासनाने हे ध्यानात घेतलं पाहिजे. आज लोकप्रतिनिधी काम करतात, रस्ते करतात आणि हे लोक उत्खनन करतात, ह्याच्यातून खड्डे होतात आणि गोरगरिबाचे जीव जातात. हे पूर्णतः चुकीचं आहे. या व्यक्तीवर स संबंधित जो महिलेचा जे घटना घडलेली आहे ह्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणे गरजेचं आहे. आणि सदर व्यक्तीला हा जरब बसवायचा असेल तर जेवढं त्यानं उत्खनन केलेलं आहे, ज्या सातबाऱ्यामध्ये उत्खनन केलेलं आहे त्याची आपण तिथं येऊन कलेक्टर साहेबांनी तिथं येऊन तिथं पाहणी करून त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्याच्यावर मोठात मोठा दंड बसवावा. कारण त्या सगळा रस्ता परिसराचा खराब झालेला आहे, सगळं दलदलीचं झालेलं आहे. शेतकऱ्यांना जो शेजारचा पानंद रस्ता आहे तो चार फुटानं त्यानं साधारणतः उकरलेला आहे. जो शेतकऱ्यांचा रेग्युलर बैलगाडीचा वाट होती पूर्णतः मुजवलेली आहे. त्या बाबतीत तिथले स्थानिक शेतकरी सगळे आमच्या बरं आहेत, सगळे शेतकरी त्याच्यावर चिडून आहेत. फक्त बोलायचं कुणी हे म्हणून आपलं ते राहिलेलं, पण आता आम्ही याच्यावर आवाज उठवतोय शेतकऱ्यांसाठी. सगळे शेतकरी हे साधारणतः आमच्या गावातील आहेत, तांदवाडी गावातील आहेत, आमच्या सगळे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. वेळ प्रसंगी आपण त्यांना सर्वांना त्या ठिकाणी हजर करू. आणि दुसरा विषय असा आहे की सदर व्यक्तीची तिरपुटी तांदळवाडी रस्त्याला एक वीटभट्टी आहे. सदरची वीटभट्टी ही रस्त्याला लागून आहे.
जे वीटभट्टीचे नियम आहे ती वीटभट्टी इतर जिल्हा मार्गापासून किती आत असावी, काय असावी, हे सगळे नियम पायदळी तुडवून जे काही त्याला लागती चिमणी वगैरे, जे काही स्थानिक ग्रामपंचायतीचा जो जो अहवाल लागतो, परवानग्या लागतात, ह्या सगळ्या पायदळी तोडून बेकायदेशीर वीटभट्टी टाकलेली आहे. आणि या वीटभट्टीमध्ये कोटी कोटी रुपयाचे ढीग लावले त्यानं मातीचे, त्याचीही स्ट्रक्चर ऑडिट कलेक्टर साहेबांनी करणं गरजेचं आहे. हे ढीग आणले कुठून, ह्याचं उत्कलन केलं कुठं, काय केलं कुठं, अशा पद्धतीनं हा व्यक्ती राजरोसपणे काळा व्यवसाय करतोय. या काळ्या व्यवसायातून यानं सगळ्या रस्त्याची खराबी तर झाली आहे, काळ्या व्यवसायातून यानं भरमसाठ असे पैसे कमवलेले आहेत. यातून दोन नंबरच्या दरानं, कमी दरानं लोकांचे पॉवर ऑफ पॅटर्न असेल, घनवट असेल, साठेखत असेल, अशा पद्धतीनं त्यानं गस्त मारलेले आहेत आणि अशा पद्धतीनं तो जमिनी बळकवतो थोड्या पैशात. तर अशा पद्धतीच्या जमिनी बळकवलेल्या आहेत. तर ज्या गौण खनिजातून त्यानं हे सगळं केलं आहे त्या सग त्याच्या अनुषंगानं मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी ज्या लोकांच्या जमिनी खमटल्यात त्यावर सुद्धा लक्ष घालणं फार गरजेचं आहे. तसेच सदर व्यक्तीनं वीटभट्टीच्या सामने साधारणतः एक तो पाच सहा महिने त्या ठिकाणी व्यवसाय करतो, मातीचे उत्कलन करतो तो रात्रीचं डे नाईट मातीचे उत्कलन करतो आणि ज्या लोकांना माती लागेल त्यांना माती नेऊन टाकतो, बाहेर बाहेरगावी टाकतो. आमच्या गावात काही कोण घेत नाही, बाहेर टाकतो तिकडं लांब कुठं टाकतो, जी माळरानाची गाव आहेत का नाही तिकडे नेऊन टाकतो. आणि भरमसाठ घेताना घेतो, तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना फसवतो, तुम्हाला पाईपलाईन करून देतो, तुम्हाला मोटर टाकून देतो असं बोलतो, फसवतो आणि भयंकर मातीचं सुद्धा उत्खनन केलेलं आहे. साधारणतः यानं वीस ते पंचवीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी कमवलेली आहे. ह्याचं कलेक्टर साहेबांनी सगळं सर्च करावा आणि याच्यावर मोठ्यात मोठी कारवाई करावी.